नमस्कार. सध्या बाजारात खूप ड्रॅगन फ्रूट आलेले आहेत. ड्रॅगन फ्रूटच्या अतिसेवन केलं तर त्याचे खूप भयानक असे तोटे होतात, दुष्परिणाम दिसून आलेले आहे. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्याने दुष्परिणाम म्हणजे अतिसेवन केल्यामुळे पोटदुखी होते, अतिसार होतो. त्यात फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पचनसंस्थेला त्रास होऊ शकतो. त्याने त्वचेला पुरळ येते, खाज येते, सूज पण येऊ शकते कधीकधी. त्याच्यामुळं अतिसेवन टाळा ड्रॅगन फ्रूटचं. ते प्रमाणातच खाणं फायदेशीर असतात. ड्रॅगन फ्रूट खावेत, पण ते प्रमाणात प्रमाणात खाल्लं तर त्याला आपल्या शरीरात त्याचा फायदाच होतो. फक्त प्रमाणाच्या बाहेर खाणं टाळायला पाहिजे.